नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत अन्नपूर्णा योजना. ही अन्नपूर्णा योजना नक्की काय ते आज आपण पाहणार आहोत. तर पहा, अन्नपूर्णा योजना केंद्र व राज्य शासन अनेक समाजोपयोगी योजना राबवत असतात. यामध्ये त्यांचा लाभ मिळाल्यामुळे अनेक बालके, असहाय्य महिला, निराधार वृद्ध यांचं जीवन सुसह्य होतं. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार ही लहान मुलांसाठी, गर्भवती मातांसाठी, तसंच असहाय्य महिलांसाठी, निराधार वृद्ध दाम्पत्यांसाठी किंवा वृद्धांसाठी, मुलींसाठी, महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवत असतात. त्याच्यापैकीच ही आहे अन्नपूर्णा योजना. तर या योजनेची सुरुवात कधी झाली बघा, तर केंद्र शासनाची वृद्ध निराधार व्यक्तीसाठी दरमहा मोफत 10 किलो धान्य वाटपाची ही अन्नपूर्णा योजना राज्यामध्ये 2001 पासून अंमलात आली आहे. शासनाच्या दिनांक 27 नोव्हेंबर 2003च्या पत्रान्वये जिल्ह्यासाठी प्राप्त इष्टांक 2200 इतका दिलेला आहे. नंतरच्या काळामध्ये काही लाभार्थी अपात्र ठरल्याने किंवा मयत झाल्याने किंवा काही अन्य कारणांमुळे या योजनेतल्या लाभार्थ्यांची संख्या ही कमी झालेली आपल्याला दिसून येते. आता अन्नपूर्णा योजना ही नक्की काय आहे आणि कोणासाठी मिळतं? तर पहा, या योजनेमध्ये जर तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर त्याचे काही पात्रता निकष आहेत. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी जो अर्जदार आहे तर त्या अर्जदाराचं वय हे 65 वर्ष पूर्ण किंवा त्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेसाठी पात्र असलेली व्यक्ती ही अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा तत्वतः प्राप्त असते. म्हणजे लाभार्थी असेल तर त्या लाभार्थ्याचं वय हे 65च्या वय असावं, म्हणजे हे वृद्धांसाठी जी योजना आहे. मात्र तिला प्रत्यक्षात पेन्शनचं अर्थसहाय्य मिळत नसावं. ज्याला जो लाभार्थी त्याला पेन्शन नसावी. अर्जदार हा निराधार असावा, म्हणजेच स्वतःच्या उपजीविकेसाठी त्याला स्वतःचं नियमित किंवा पुरेसं साधन नसावं किंवा त्याचं उत्पन्न हे अत्यल्प असावं. कुटुंबातील इतर व्यक्तीकडून त्याला आर्थिक मदत मिळत नसावी. अर्जदार राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना किंवा संजय गांधी निराधार योजना किंवा इंदिरा गांधी वृद्ध भूमिहीन शेतमजूर सहाय्य योजना अशा कोणत्याही निवृत्ती योजनेचा लाभ घेणारा नसावा. शासनाचं एक धोरणच असतं की एका योजनेचा लाभ घेत असेल तर दुसऱ्या योजनेचा लाभ तुम्हाला कोणत्याच योजने याच्यामध्ये तुम्हाला घेता येत नाही. तुम्ही कोणत्याही शासनाच्या एकाच योजनेचा लाभ घेऊ शकता.
लाभाचं स्वरूप काय? तर पात्र लाभार्थ्याला अन्नपूर्णा योजनेच्या पुरवठा पत्रिका देण्यात येतात. त्या पुरवठा पत्रिकेवर लाभार्थ्याला दरमहा 10 किलो धान्य मोफत दिलं जाईल. त्यामध्ये 7 किलो गहू व 3 किलो तांदूळ किंवा 10 किलो गहू किंवा 10 किलो तांदूळ. 10 किलो धान्य त्या लाभार्थ्याला दिलं जाणार आहे. त्याच्यामध्ये 7 किलो गहू दिला जाईल, वरचे 3 किलो तांदूळ दिले जातील किंवा 10 किलो गहू दिला जाईल किंवा 10 किलो तांदूळसुद्धा दिला जाईल किंवा यापैकी एक शासन त्या लाभार्थ्याला दर महा त्याच्या खात्यावर तो पुरवठा करेल, ते धान्य त्याला देता येईल. आता हा पात्र लाभार्थी हे कसं करायचं, त्यांना फॉर्म कसा भरायचा किंवा काय, तर बघा, पात्र लाभार्थ्याला अर्ज करावा लागेल, त्याची छाननी होणार, मंजुरी कार्ड वाटप अर्जदाराने ग्रामसेवक, तलाठी, प्रभाग अधिकारी, मुख्याधिकारी यांच्यामार्फत तहसीलदार यांच्याकडे तो अर्ज करावा. ग्रामसेवक, तलाठी, प्रभाग अधिकारी, मुख्याधिकारी यांनी त्या अर्जाची छाननी करून आपल्या शिफारशींसह तो अर्जदार तो अर्ज तहसीलदारांकडे पाठवावा. ग्रामपंचायत किंवा नगरपालिका किंवा प्रभाग समित्या यांचं कार्य क्षेत्रातील जे पात्र वृद्ध निराधार असतील त्या योजनेच्या लाभासाठी ठरावासह ते शिफारस करू शकतील. तसंच अर्जदारांना स्वतःचं ओळखपत्र करण्यासाठी त्याच्या एक छोट्या साईजची पासपोर्ट साईज 2 लहान छायाचित्र किंवा फोटो द्यावीत. अर्जदाराने शक्य तेथे वयाचा आणि उत्पन्नाचा दाखला त्या अर्जाबरोबर जोडावा. अर्जात खोटी माहिती दिल्यास कार्ड रद्द करण्याची तसेच त्याला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ बंद करण्याची दंडनीय कारवाई त्या अर्जदारावर होऊ शकते. ग्रामसेवक, तलाठी, प्रभाग अधिकारी, मुख्याधिकारी यांनी अर्जदारांचे रहिवासी साचे ठिकाण व उत्पन्न याबाबत विशेष दक्षता आणि छाननी करावी. अर्जदारांच्या राहण्याच्या ठिकाणास भेट देऊन निवास किंवा एकूण स्थितीविषयी, निराधारित्वविषयी खातरजमा करावी. अशा प्रकारे ही अन्नपूर्णा योजना आहे. धन्यवाद.